मध्ये त्यांचा अधिकृत प्रवेश काय असं आहे की आता काँग्रेसची अवस्था अशी आहे की विशेषतः महाराष्ट्रामध्ये त्यांचाच पक्ष राहिलेला आहे आणि प्रेरणा देण्यासारखं का कुठलंही काम टीका टिप्पणी हे जरी विरोधी पक्षाचं काम जरी असलं नुसतं टीका टिप्पणीवर राज्य चालत नसतं त्यासाठी काही कष्टही करावे लागतात राज्याच्या प्रगतीचाही पुढचा रोडमॅप तयार करावा लागतो टीम बरोबर ठेवून त्यांना उत्साहाने काम करण्यासंदर्भात काही प्रेरणा द्यावी लागते गुरुदैवाने कुठलीच बाब ही महाराष्ट्रात होत नाहीये आणि म्हणून स्वाभाविक लोक आता किती दिवस वाट पाहतील त्यामुळे सांगलीमध्ये जी घडामोडी घडल्या आहेत प्रमुख कारण जे आहे काँग्रेस आता नेतृत्वहीन झालेली असल्यामुळे अशा गोष्टी घडणारच साहेब राजकोटमध्ये आधी पुतळा पडला त्यानंतर बांधण्यात आला ते आता बेसमेंट खचलेले असं आता मला नेमकं सांगता येणार नाही असं आता ज्या गोष्टी समुद्राच्या किनाऱ्यावर आहेत वारं तिव्र आहे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच हे सगळी कामं केली जातात मला नेमकं घड काय आता बातम्या वृत्तपत्रातल्या आहेत किंवा माध्यमातल्या आहेत त्याच्यावर मी रिॲक्ट एकदम करणार नाही माहिती घेतल्याशिवाय असं घडून हीच माझी भूमिका आहे आणि भावना आहे तुमच्या नजरेस काय असताना मला जरूर सांगा आपण काळजी घेऊ असं काही शेवटी बांधकामं आहेत काही बांधकामं अशात केली असतील काही जुनी असतील तुमच्या नजरेस काही असेल जरूर सांगा कारण हे असं घडण्याच्या नंतर सांगण्यापेक्षा असं काही असेल तर मला जरूर सांगा आपण तिथे काळजी घेऊ